Indrayani.
काय बालकीर्तनकार इंद्रायणी वाडीकर, अहो हसमुखात तुम्ही, एवढं लाख मोलाचं हसू गेलं कुठं? काय झालं? हा
मोठे बाई आज काय नाही.
काही नाही, असं कसं?
खोट बोलतीये इंदी, खोट बोलतीये ती.
अगं ताई सोड ना.
अगं आता मोठ्या बाई विचारतात तर सोडायचं कशाला? बघा मोठ्या बाई, तुमची लाडकी इंद्रायणीच तुम्हाला खरं नाही सांगत आहे. तुम्ही हिचे एवढे लाड करता आणि ही.
ए करिश्मे, मापात राहायचं बर का. मला इंद्रायणीला खोटं बिट म्हणलेलं अजिबात आवडत नाही.
माफ करा मोठ्या बाई, पण ती थोडी ना तुम्हाला काही खरं सांगते.
इंद्रायणी काय म्हणते ही? इंद्रायणी,
मोठ्या बाई, मला नाही वाटत आता इंदू तुम्हाला आज काय घडलंय ते सांगेल. मी सांगू? मी होते तिथे.
ए गप, कोण बोललंय इंद्रायणीला? कोणीतरी काहीतरी बोललं असणार, कोणीतरी वरडलं असणार, कोणी चिडवलं का? मला सांग, मला नाव सांग, त्या माणसाची काही खैर नाही.
अहो सांगते. अहो मोठ्या बाई, तिचे लाडके व्यंकू महाराजच ओरडले तिला.
काय इंद्रायणी, असं कसं, असं कसं बोलला होतात माझ्या बाळाला?
आता मोठ्या बहिणीवर हात उचलल्यावर दुसरं काय होणार आहे ना? तुम्हाला खोटं वाटतंय?